ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाडची कृष्णा वेणी महाशिवरात्री यात्रा लोक सहभागात व एकोप्यातून व्हावी: आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरूंदवाडची कृष्णा वेणी महाशिवरात्री यात्रा ही लोकसहभागातून व एकोप्यातून व्हावी. या यात्रेला 100 वर्षाची परंपरा असून प्रशासन व नागरिकांच्या समन्वयातून या यात्रेला भव्य दिव्य स्वरूप यावं, अशी अपेक्षा आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केली. कुरुंदवाड नगर परिषद व कृष्णावेणी शेती जनावरे प्रदर्शन यात्रा कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृष्णावेणी यात्रेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव सांगले, शिवाजीराव माने देशमुख, मुख्य अधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान, माजी नगरसेवक उदय डांगे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, अक्षय आलासे, प्राध्यापक सुनील चव्हाण आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविकातून बोलताना प्रशासक चौहान म्हणाले, यात्रा ही शहराच्या आणि शेतकऱ्यांच्या मनोरंजनासाठी आहे. यात्रेचा आनंद उपभोगता यावा यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन केलं आहे. नागरिकांनी यात्रेचा आनंद घ्यावा असे सांगितले.
आजपासून अनेक सरांच्यापासून अनेक वक्त्यांनी ह्या गावचा इतिहास आणि ह्या गावच्या यात्रेच्या संदर्भात आपल्या भूमिका ह्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे कुरुंदवाड हे ऐतिहासिक गाव, ह्या गावाला ऐतिहासिक परंपरा असणारं गाव, पण ह्या गावामध्ये कधी यात्रा असं कुठल्या देवाच्या नावानं, कुठल्या देवीच्या नावानं कधी भरत नव्हती. पण 150 वर्षापूर्वी कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर त्या ठिकाणी यात्रा भरावी, शेतकऱ्याची सगळी पिकं निघाल्यानंतर शेतकऱ्याला थोडी विश्रांती मिळावी, थोडं त्याला करमणुकीची साधनं मिळावीत, त्याचबरोबर शेतीमध्ये आलेली आधुनिकता आणि विशेषतः ह्या कुरुंदवाडच्या यात्रेचं एक वैशिष्ट्य होतं की ह्या कुरुंदवाडच्या बाजारामध्ये जनावरं ही अस्सल जनावरं जेवढी पूर्वीच्या काळामध्ये असायची ती सगळी अस्सल जनावरं मग प्रदर्शनाच्या निमित्तानं असे किंवा खरेदी विक्रीच्या निमित्तानं असे ह्या कुरुंदवाडच्या यात्रेमध्ये यायची आणि बराच मोठा व्यवहार आणि उलाढाल ही त्या यात्रेच्या निमित्तानं व्हायची. अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्या आधुनिकता आली, आधुनिकतेमध्ये मशिनरीचं प्रमाण ही अधिक होत गेलं. आता घरात प्रत्येकाला जनावराच्या बैलाची जोड असण्यापेक्षा एखादा ट्रॅक्टर असला तर बरं असते, वैरण काढायला नको, शान काढायला नको, धुवायला नको, असे सगळे आता ह्या आधुनिकता आली आणि ह्या आधुनिकतेचा परिणाम काही अंशी प्रमाणामध्ये ह्या यात्रेवर घडत गेला आणि घडता घडता ही यात्रा फक्त सासूरवासीन मुलींना आणायला आणि सोडायपुरतं मर्यादित आणि संध्याकाळी नातवांना भेळ खायला घालण्यापुरतं मर्यादित यात्राचं स्वरूप एकंदरीत अलीकडच्या काळामध्ये आलेलं दिसतं. पण याही परिस्थितीमध्ये जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, या सगळ्या गावांनी एक यात्रेची परंपरा एक जपलेली आहे. ती परंपरा जपायच्यासाठी म्हणून जे जे आपल्याला काही करता येईल इथनं पुढच्या काळामध्ये ते करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये करत. कारण जवळपास इकडच्या 20-25 गावामध्ये हे कुरुंदवाड हे तसं सेंटरचं ठिकाण आहे आणि ह्या सेंटरच्या ठिकाणामध्ये ही यात्रा भरवणं, जेणेकरून नव्या नव्या आलेल्या जगामध्ये ज्या ज्या नव्या गोष्टी आल्या आहेत त्याचं ज्ञान इथल्या शेतकऱ्याला व्हावं, कष्टकऱ्याला व्हावं, त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मगाशी सहज जरी म्हटलो तरी सुद्धा एकंदरीत आता हा सगळा येणारं वर्ष हे सगळं निवडणुकीच्या काळामध्ये जाणार आहे आणि त्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुकीकडे बघायला फारसा वेळ कोणाला हा अशा पद्धतीची परिस्थिती नाही. त्यामुळं पुढचाही कार्यकाळ, पुढची यात्रा मुख्याधिकारी तथा प्रशासक ह्या अशा ह्या कारकिर्दीमध्येच जाणार आहे. पण पुढच्या वर्षीची यात्रा ही एकंदरीत पाहिजे तर तुम्हाला आम्ही राज्य शासनाबरोबर सुद्धा राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत सुद्धा तुम्हाला टायप करून देतो की कृषी विभागाचे जे जे काही ज्या ज्या नवीन स्टॉल्स आहेत त्या सगळ्या इथं आणून मग ते तांदूळ महोत्सवाचं असेल किंवा शासनाच्या कृषी महोत्सव जे जे चांगलं पिकवणारे शेतकरी आहेत किंवा अवजार आहेत त्या निमित्तानं असेल की एकंदरीत शेतकऱ्यांचा स्टॉल या यात्रेमध्ये जी ह्या यात्रा ज्या 150 वर्षापूर्वी ज्या आमच्या पूर्वजांच्या.
यावेळी माजी नगरसेवक फारुख जमादार, शाहीर आवळे, किरण आलासे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शेतीसाठी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल शेतकरी बाबासाहेब नाईक, महादेव तोडकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दस्तगीर फकीर, दीपक परीट, राजू देवकाते, अभिजित कांबळे, सचिन थरकार, आनंद शिंदे, अर्जुन पाटील, अजित दिपनकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.